नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेलं मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. नागपूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, सिंधी सेलू कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी तेजी येणार आहे. सावनेर कापूस बाजारभाव असेल, कोपरना असेल, उमरेड असेल, महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव हिंगणघाट कापूस मार्केटमध्ये आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कापूस अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये चढ उतार पाहायला मिळतो. अशा परिस्थितीत आता इथून पुढे कापूस बाजार कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात कापूस मार्केटने मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव कसा आपल्याला वाढणार की कमी होणार हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट कापूस मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं कापूस बाजारामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळतो. चला तर बघूया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. वर्धा कापूस बाजारभाव पंधराशे पन्नास क्विंटल अवकाळी सात हजार सहाशे ते आठ हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वर्धा कापूस मार्केट सरासरी दर शहात्तर ते एक्क्याऐंशी पॉईंट सहा रुपये. वर्धा कापूस मार्केट. हिंगणघाट कापूस मार्केट दोन हजार आठशे शहाण्णव रुपये, सात हजार ते आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट कापूस मार्केट सरासरी दर सत्तर ते ब्याऐंशी रुपये. कळमेश्वर आठशे वीस क्विंटल अवकाळी सात हजार ते सात हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळमेश्वर मार्केट सरासरी दर सत्तर ते अठ्ठ्याहत्तर रुपयापर्यंतचा बाजारभाव अपडेट आहे. भिवापूर मार्केट नऊशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भिवापूर कापूस मार्केट सरासरी दर साठ ते पंच्याहत्तर रुपये. सावनेर मार्केट दोन हजार चारशे एकोणपन्नास क्विंटल अवकाळी सात हजार ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर कापूस मार्केट सरासरी दर सत्तर ते शहात्तर रुपयापर्यंतचा आजचा कापूस मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी भद्रावती सात हजार तीनशे रुपये, वरोरा माडेली सात हजार तीनशे रुपये, वरोरा शेवगाव सात हजार तीनशे रुपये, उमरेड सात हजार दोनशे रुपये, सिंधी सेलू सात हजार पाचशे रुपये, पुलगाव सात हजार सहाशे रुपये, भिवापूर सात हजार दोनशे रुपये, हिंगणघाट आठ हजार दोनशे रुपये, वर्धा आठ हजार दोनशे रुपये, खामगाव सात हजार नऊशे रुपये, वरोरा शेवगाव सात हजार तीनशे रुपये, किल्ले थारू सात आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट.